हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आपण काही दिवस झाले cleaning चे व्हिडिओ बघतोय. तर व्हिडिओ थोडेसे लेट येत आहे, कारण थोडंसं काम पण होतं गावाकडे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ वगैरे एडिट करायला वेळ नाही भेटला. आणि तसं पण मी एक दिवसाआडच व्हिडिओ टाकणार आहे, कारण दररोज दररोज पण व्हिडिओ काय टाकावा त्याचं जरा हे होतं, त्याच्यामुळे म्हटलं दिवसाआडच व्हिडिओ टाकावे. तर चला मग आजचा व्हिडिओ हा आपलं पूर्ण किचनची cleaning करून झाली आहे आणि त्याच्यानंतर सगळे हे भांडे जे पसारा आहे सगळा काढलेला, ट्रॉल्या वगैरे घासून ते, तर ते लावण्याबद्दलचा व्हिडिओ आहे आज. तर चला मग व्हिडिओला केली सुरुवात. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्हाला सुरुवातीला दाखवलं मी की पूर्ण किचनमधलं सगळं सामान मी काढलेलं आहे, ट्रॉल्यामधलं ते सगळं घासून वगैरे काढलेलं आहे. किचन पण मस्त असं घासून काढलेलं आहे, किचनच्या ट्रॉल्याच्या खालचं साईड पण आणि किचनच्या टाईल पण आणि किचन वाटा पण, किचन काउंटर पण, तर सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं आहे आपण. आणि आता किचनच्या ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या सगळ्या लावून देते मी, कारण आता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि स्वयंपाक पण करायचा आहे. आणि तुम्ही बघितलं की सगळ्या ट्रॉल्यातले भांडे ना सगळे आपले सगळ्या ट्रॉल्यातले भांडे ना सगळे 2-3 जाळ्या भरून मी असे ठेवलेले आहेत. आणि डबे वगैरे ते आहेत, सॉरी बरण्या वगैरे, तर त्या टबमध्ये भरून ठेवल्या आहेत मी. तर मग एवढ्या याच्यातून भांडे जे आपल्याला स्वयंपाकाला लागतात ते सापडणं जरा मुश्किल होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता पटपट भांडे वगैरे लावून घेते मी. तर इथं सगळे भांडे लावून घेते. तुम्ही सुरुवातीला बघितलं तर मी काढलं होतं सगळं, म्हणजे भांडे सगळे घासून वगैरे ठेवलेले मी तुम्हाला दाखवले. तर आता तेच भांडे लावते. आणि ॲक्च्युली काय झालं आहे ना, प्रत्येक म्हणजे एकाच ट्रॉलीमध्ये, सॉरी एकाच जाळीमध्ये एकाच ट्रॉलीतले भांडे असं वाटलं, म्हणजे असं ठेवले नाही मी, वेगवेगळ्या जाळीत बाकीच्या ट्रॉलीतले भांडे होते. तर तेच मला एक एक काढून लावता म्हणजे प्रत्येक ट्रॉलीत प्रत्येक जाळीतून भांडे काढून मग जसे ज्या ज्या ट्रॉलीतले असतील त्या त्या ट्रॉलीत लावा लागले मला. तर इथं जे आपली कटलरी असते ते सगळे मी घेतले, एका साईडला काढून घेतले आणि ते लावले. त्याच्यानंतर कप, बशा, वाट्या वगैरे सगळं असं लावून घेते. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि खरं सांगू ना तुम्हाला, किचन आवरलं आहे तर इतकं फ्रेश वाटतं आहे ना, इतकं छान वाटतं आहे ना, खूप भारी वाटतं आहे किचन आवरलं तर. आणि अशी cleaning आहे ना आपण महिन्यातून एकदा तरी केलीच पाहिजे. आणि इथं आहे ना कप मी ठेवताना एक कप जरा ओला होता तर मग लगेच पुसून काढलं, कारण जर ओले जर ठेवले ना भांडे तर ट्रॉलीला गंज लागतो, त्याच्यामुळे मी ओले कधीच ठेवत नाही. सकाळचे भांडे संध्याकाळी लावते आणि संध्याकाळचे भांडे दुसऱ्या दिवशी लावत असते. तर ट्रॉलीतले थोडेफार भांडे लावले, जे एका जाळीत होते ते सगळे काढून वेगवेगळ्या ट्रॉलीत लावले. आणि इथं हे जी स्टीलची टीप आणि जे पराती ताटं वगैरे आहेत एक्स्ट्राचे, तर ते मग ह्या कप्प्यात ठेवत असते मी सगळं. तर त्या टीपमध्ये पण आपले जे भांडे असतात ना जे एक्स्ट्राचे लागत नाही ते, तर तेच आहेत. आणि त्याच्यानंतर मग सगळे असे कढाया वगैरे, केकचा जो टेबल असतो तो असं सगळं मी ठेवून दिलं. आणि ही कढई बघा, मातीची कढई आहे, हिचा काय अजून मी एवढा उपयोग केला नाही. 450 रुपयाची घेतली होती. तर एखाद्या वेळेस नक्की तिच्यात काहीतरी भाजी वगैरे बनवू, त्यावेळेस तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि बाकीचे भांडे पण आता लावून घेते, थोडं थोडं करून सगळे लावून घेते, कारण भरपूर वेळ झाला आहे, आता 7, 7:15 वाजलेत. त्याच्यानंतर मग मध्येच चहा पण केला मी आणि मग थोडासा वेळ गेला त्याच्यात. म्हटलं चला आता परत लावून घ्यावे. तर हे भांडे थोडेसेच राहिलेत आता लावायचे, बाकीचे तर लावून झाले. तर चला मग पटपटा लावून घेते आता मी हे आणि नंतर बोलते मग तुमच्याशी.
तर भांडे वगैरे लावले मी आणि जे ग्लासात तांबे असते ते सगळे लावले. त्याच्यानंतर हे चमच्याचे जे होतं ना चमचे ठेवायचं, तर ते पण लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मग स्वयंपाक वगैरे झाला, जेवण वगैरे झाले. त्याच्यानंतर मग हे वरच्या ज्या बरण्या होत्या वरच्या साईडच्या किचनच्या स्टाईलच्या, तिथं वरती ज्या बरण्या होत्या ना त्या भरायचं काम चालू होतं माझं. तर साहेब म्हटले थांब मी तुला मदत करू लागतो, कारण 9 सव्वा 9 वाजले होते. मग त्यांनी ते भरू लागले मला. आणि त्याच्यानंतर मग लाल मिरची पावडर पण बनवून आणली होती, तर ती पण राहिली होती भरायची. तर म्हटलं बरण्या वगैरे घासल्यावरच भरता येईन आता, त्याच्यामुळं मी तशीच ठेवली होती, भरली नव्हती. आणि मग ते भरून ठेवलं सगळं. त्याच्यानंतर मग ह्या ज्या काचेच्या बरण्या होत्या मसाल्याच्या त्या, तर त्या अशा लावून घेतल्या लगेच. म्हणजे हे सगळं मी नंतर मग जेवणानंतर केलं. फक्त जे ट्रॉलीतले भांडे होते ना तेवढेच लावले आधी, आणि बाकीचे बरण्या वगैरे ते मग नंतर केलं. तर त्याच्यानंतर इथं हे ह्या इथल्याच वरचे भांडे होते सगळे, सॉरी काचेचे ग्लास आणि काचेच्या वाट्या वगैरे होत्या, तर त्या पण पटपट इथं लावून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मग जे तिखटाची बरणी वगैरे असतात तर ते पण लावून घेतलं. काही काचेच्या बरण्या ठेवते मी सगळ्या इथं, तर त्या पण सगळ्या भरून वरती अशा लावून घेतल्या व्यवस्थित. आणि हे एक आर्टिफिशियल झाड आहे, तर ते इथंच ठेवलं आहे मी, छान वाटतं त्याच्यामुळे. आणि कॉफीची लोणच्याची छोटीशी बरणी, काजू बदामच्या अशा सगळ्या बरण्या मी इथंच वर ठेवते, जेणेकरून मुलांच्या नजरेत पडतं ते, मग मुलं मागतात खायला, त्याच्यामुळे मी असं वरच ठेवते. तर त्याच्यानंतर मग एवढी ही लोणच्याची एकच बरणी राहिली होती घासायची. तर मग जी छोटी बरणी होती ना माझ्याकडं लोणच्याची, तर म्हटलं त्यात लोणचं काढून घ्यावं, तर तिच्यात काय बसलं नाही. आणि एक दुसरं एक छोटंसं बॉक्स होता, तर त्यात पण थोडंसं काढून ठेवलं, म्हटलं गावाकडं देता येईल. तर असं सगळं मी व्यवस्थित लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं बरणी पण लगेच घासून ठेवावी. तर भांडे वगैरे रात्रीचे माझे झाले होते घासून, किचन पण पुसून झालं होतं, पण फक्त ती बरणीच घासायची होती. तर मग म्हटलं बरणी वगैरे घासून घेतली आणि मस्त पालथी घातली पण. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि ही बरणी बघा अशी स्वच्छ व्यवस्थित घासून घेतली मी, जेणेकरून पुढच्या वेळेस म्हणजे आता लोणचं घालायला बरं पडेल, म्हणजे ती सुकन पण चांगली व्यवस्थित पण राहील, वास वगैरे येणार नाही. त्याच्यामुळे म्हटलं आत्ताच घासून वगैरे ठेवावी. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. चला बाय.